अ, रामकृष्ण हरी, जय गजानन.
जय गजानन.
सर्वप्रथम आपला परिचय द्या.
मी सिद्धेश्वर लक्ष्मण मोरे, राहणार कुरणवाडी, पोस्ट आष्टी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हं. तर तुमच्याकडे आमची दिंडी अल्पआहार करून गेलीत आणि दरवर्षी आमच्या मतानुसार तुम्ही देतात.
हा. हा.
तर तुमच्याकडे हा योग कसा का आला?
तर एक साल असं मी रस्त्यावरून जात होतो दुकानला, तर तुम्ही रस्त्याच्या कडेला घेऊन खात उभा राहिला होता तुमची दिंडीची लोक.
हं. हं, हं. हो हो.
सुदैवाने माझ्या मनात असा विचार आला की हे रस्त्याला उभा राहून जे खाण्यापेक्षा आमचं घर जवळ आहे, तुम्ही आमच्या घरी येऊन अल्पाहार करू शकता का?
हं. हं, हं.
मी तर दिंडीतल्या लोकांना विचारून त्यांना माझं नाव, गाव, पत्ता वगैरे सगळं दिलं, मोबाईल नंबर.
हं.
आणि त्यांनी मला पुढच्या वर्षी योगायोगानं मला फोन करून की तुम्ही अल्पाहार देता का विचारनंतर मी त्यांना पहिल्यांदा लगेच हो म्हणलं आणि त्या वेळ दुसऱ्या वर्षीपासून मी अल्पाहार द्यायला चालू केलं.
हो. हं. बरं. तर तुम्हाला याची अशी माहिती वगैरे येते का तुमच्याकडे दिंडी येणार म्हणून?
काय नाही नाही, तसं काही माहित नाही.
फोन करता किंवा दिंडी येतं काय ते?
नाही नाही.
बरं. तर तुमच्याकडे हे सर्व वारकरी येत असेल, तुम्हाला कसं काय वाटते?
जो ज्या वेळेस आमचे वारकरी आमच्या दारा घरामध्ये म्हणजे अंगणामध्ये आले त्यावेळेस आम्हाला खूप समाधान वाटले की कुठेतरी आपण देवाचं काहीतरी देणं आहे.
हं. हं, हं.
त्याच्या अनुषंगाने आम्हाला वारकरी अंगणात आल्यानंतर दोन गोष्टी बोलून हितगुज करून आमचा अल्पाहार घेऊन आनंदात जाते, ह्यातच आम्ही समाधान मानतो.
हं. तर अर्थ तुम्हाला आनंद वाटते.
हा.
तर आपल्या यावर्षी वारीचा विषयच आहे की आनंद पायी वारीचा. जीवनामध्ये प्रत्येक माणसं आनंद शोधतात, सुख शोधतात, समाधान शोधतात, पण आनंद हा अतिशय महत्त्वाचा आहे. <clears throat> सुखानंतर दुःख आहे, शांती आहे त्या ठिकाणी अशांती आहे. आनंदाच्या विरुद्ध काय? आनंदाच्या विरुद्ध काहीच नाही. आणि आनंदाचा शोध प्रत्येकजण घेत असतो, त्या आनंदाला शोधत असतो. तर हा वारीमधला जो आनंद आहे तो आनंद काही आगळा वेगळा आहे. आणि त्या वारकऱ्यांना तुम्ही जेवू घालताना किंवा अल्पाहार देत असताना तुमचा आनंद जो आहे तो वेगळा मिळतो. तर आणखी तुम्हाला हे करत असताना काही आणखी काही लाभ, प्रचिती, अनुभव काही आलात का?
आम्हाला लाभ तर प्रत्येक वेळेस येतोच आणि प्रचिती तर पावला पावले ह्यांची जाणवते की बाबा आपण जे अन्नदान करतो आणि त्याच्यात जे वारकरी समाधान होतं ते तर आम्हाला पुढच्या वारीची आम्ही आतुरतेने वाट पाहतो की कधी आमच्या दारात हे वारकरी येतील किंवा त्यांची आम्ही वाट बघतो.
हं. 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 हं.
त्याच्यामुळे आम्हाला प्रचिती ही पावलं पावली त्यांची जाणवते.
हं. हा संपूर्ण परिचय परिवार.
हा परिवार आहे आमचा. हे आमचे सासूबाई आहेत, हे आमचे जाव आहेत थोरले, हे आमचे वडील आहेत, हा मुलगा आहे, मंडळी आहे.
हं. हं. बरं बरं. तर तुमचा परिवार सदा सुखी संपन्न राहो ही प्रभूचरणी विनंती करतो आणि तुमच्याकडून अशाच प्रकारे सत्कार्य घडत राहो. आणखी या आपल्या हितगुजच्या माध्यमातून तुम्ही अं, एक समाजाला काही सांगू इच्छिता?
तर एक असा आमचा विचार आहे की समाजानं सुद्धा आता इथं समोरच एक दिंडी बसली महाराज आपले चालू आहे, पण त्या सुद्धा दिंडीला कोणीतरी अन्नदान करावं असं रस्त्याला जे उभा राहून जे हे ते लोक आता खातीत आपल्या समोर, तर त्यांना सुद्धा कोणीतरी एक आधार द्यावा आणि त्यांचे सुद्धा रस्त्याला उभं राहून खायचं बंद व्हावं, एवढीच आम्ही या.
हम्म. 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 हा. हा. हम्म. हम्म.